अठ्याहत्तर जागांवर स्वबळावर लढणार येत्या दोन दिवसात नाराजांची समजूत काढली जाईल भाजपा सांगली महापालिका निवडणुकीमध्ये भाजपा स्वबळावर लढत आहे जनस्वराज्य शक्ती पक्ष आणि आर पी आय या दोघांच्या सोबत भाजपा निवडणुकीला सामोरं जात आहेत उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपाने अठ्याहत्तर जागांवर आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत पक्षाकडे मोठ्या प्रमाणात इच्छुकांची संख्या असल्याने नाराजीला भाजपाला सामोरे जावं लागत असून येत्या दोन दिवसात नाराजांची समजूत काढून अपक्ष अर्ज माघारी घेतले जातील असा विश्वास भाजपाकडून व्यक्त करण्यात येतो आहे आम्ही जवळजवळ सर्वच ठिकाणी कमल चिन्हावर त्या ठिकाणी उभे केले अतिशय स्पर्धा होत्या अनेक लोक इच्छुक होते निवडणूक प्रक्रियेमध्ये उमेदवार निवडताना फार झाली दमचा पाचशे सत्तर अर्ज आमच्याकडे होते पाचशे सत्तर अर्ज म्हणून अष्ट्याहत्तर लोकांचा संधी द्यायची त्यामध्ये आर पी आय गटाला एक आपण कमल चिन्हावरच त्या ठिकाणी युतीमध्ये घेतलं काही जागा बाबतीत मध्ये सुद्धा आमच्या चर्चा सुरू होत्या परंतु उमेदवाराची संख्या मोठी इच्छुकांची संख्या मोठी असल्यामुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला निवड करताना नाराजीचा पण फार मोठा झटका या ठिकाणी बसला परंतु आम्ही सर्वच ठिकाणी ताकदीचे उमेदवार या ठिकाणी दिले आणि यांची सुद्धा या ठिकाणी एक दोन दिवसामध्ये चर्चा चुरू आहेत काही आजच्या आम्ही भेटणार आहोत काही लोकांची समजूत काढण्याचा प्रयत्न करतोय आपण परंतु मला खात्री आहे की आपण या सर्व ताकदीच्या उमेदवारवर महापालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा उभारू त्या ठिकाणी हा शंभर टक्के यश होईल कारण भारतीय जनता पार्टीचे निष्ठावन कार्यकर्ते आहेत मागणी करतात परंतु निर्णय मान्य करणारा हा पक्ष आहे त्यामुळे मला नक्की खात्री आहे की माझे सर्व आमचे सर्व कार्यकर्ते सर्व इच्छुक उमेदवार एक दोन दिवसामध्ये प्रत्येक कामामध्ये सहभागी होतील आणि अर्ज मागे घेतील अर्ज मागे घेणार शंभर टक्के बिरे रिपोर्ट एसबीआय मराठी सांगली